नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा नोव्हेंबर, तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना कोणत्या संस्थेने डिस्टिंग्विश्ड एल्युमनी अवॉर्ड देऊन सन्मानित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, I I T Kanpur. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना I I T कानपूरने त्यांचा सर्वोच्च सन्मान प्रतिष्ठित माजी विद्यार्थी पुरस्कार देऊन सन्मानित केलेले आहे. तर दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी I I T कानपूरच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांना हा सन्मान देण्यात आलेला आहे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेला हा I I T कानपूरचा सर्वोच्च सन्मान आहे. ज्ञानेश कुमार हे I I T कानपूरमधून एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बॅचचे बी टेक पदवीधर आहेत. तर भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत ज्ञानेश कुमार, त्यांना नुकताच I I T कानपूरने त्यांचा सर्वोच्च सन्मान दिलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या सरकारने पिंक सहेली स्मार्ट कार्ड सुरू केले आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, दिल्ली. दिल्ली सरकारने महिला आणि ट्रान्सजेंडर प्रवाशांना मोफत बस प्रवास देण्यासाठी पिंक सहेली स्मार्ट कार्ड योजना सुरू केलेली आहे. कोणासाठी असणार आहे हे? तर दिल्लीमधील महिला आणि ट्रान्सजेंडर प्रवाशांना मोफत बस प्रवास देणे. नाव काय आहे योजनेचे? पिंक सहेली स्मार्ट कार्ड योजना. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी या योजनेची घोषणा केलेली आहे. राजधानीची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अधिक सुरक्षित, सुलभ आणि समावेशक बनवण्याचे उद्दिष्ट या उपक्रमाचे आहे. बारा वर्षांवरील सर्व महिला आणि ट्रान्सजेंडर व्यक्ती या स्मार्ट कार्डसाठी पात्र असणार आहेत. पिंक सहेली स्मार्ट कार्ड हे डिजिटल पास म्हणून काम करेल, ज्यामुळे कार्डधारकांना दिल्ली परिवहन महामंडळ आणि क्लस्टर बस सेवांमध्ये मोफत प्रवास करता येणार आहे. तर बघा, पिंक सहेली स्मार्ट कार्ड योजना दिल्ली सरकारने सुरू केलेली आहे. कोणासाठी आहे? तर बावीस वर्षांवरील सर्व महिला आणि ट्रान्सजेंडर व्यक्तींसाठी. नेक्स्ट आहे, पॅराशूटिंग वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसमध्ये महिलांच्या दहा metre air rifle S H one स्पर्धेत अवनी लेखराने कोणते पदक जिंकले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुवर्ण पदक. पॅराशूटिंग वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस ठिकाण होते अल एन दुबई या ठिकाणी. भारतीय नेमबाज अवनी लेखराने महिलांच्या दहा metre air rifle standing S H one स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलेले आहे. अवनीने स्वीडनच्या ॲना बेसनला पराभूत करत पहिले स्थान पटकावले. म्हणजेच ॲना बेसनला रौप्य पदक मिळालेले आहे आणि थायलंडच्या वेनिपा लेंगविलाईना कांस्य पदक जिंकलेले आहे. इतर भारतीय कामगिरी बघा, मिश्र पन्नास मीटर पिस्तूल एस एच वन प्रकारात भारतीय नेमबाजांनी चमकदार कामगिरी केली. आकाशने दोनशे तेवीस पॉईंट एक गुणांसह सुवर्णपदक विजेता ठरला आणि संदीप कुमार हा रौप्य पदक विजेता ठरलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संजय गर्ग यांची कोणत्या संस्थेच्या महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय मानक ब्युरो बी I S.
एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वरिष्ठ I S अधिकारी संजय गर्ग यांनी भारतीय मानक ब्युरोचे महासंचालक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. यापूर्वी त्यांनी भारतीय कृषी संशोधन परिषदेचे सचिव आणि कृषी संशोधन आणि शिक्षण विभागाचे अतिरिक्त सचिव म्हणून काम पाहिले आहे. ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण वितरण मंत्रालयाने अधोरेखित केलेले आहे की बी एस ईचे महासंचालक म्हणून श्री गर्ग हे आंतरराष्ट्रीय इलेक्ट्रोटेक्निकल कमिशनमध्ये भारताच्या राष्ट्रीय समितीचे अध्यक्ष म्हणूनही काम करतील. उत्पादनांची गुणवत्ता, सुरक्षितता आणि विश्वास विश्वासार्हता सुनिश्चित करण्यासाठी हे मानक निश्चित करते संस्था. उद्योग, ग्राहक संरक्षण आणि निर्यातीला प्रोत्साहन देणे हे बी आय एसचे कर्तव्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच प्रवेगने भारतीय सैन्यांसाठी लॉन्च केलेल्या भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक वाहनाचे नाव काय आहे? तर बघा, भारतीय सैन्यांसाठी लॉन्च करण्यात आलेले पहिले इलेक्ट्रिक वाहन नाव काय आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, वीर. भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक वाहनाचे नाव आहे वीर. ही ई व्ही भारतीय टेक कंपनी प्रवेग डायनामिक्स यांनी बनवलेली आहे. कोणी बनवलेले आहे? तर टेक कंपनी प्रवेग डायनामिक्सने. त्यांच्या आर्मी चाचण्या नुकत्याच पूर्ण झालेल्या आहेत. आता त्यासाठी प्रमाणपत्र घेतले जाईल आणि सैन्याच्या परवानगीने ते सैन्यात दाखल केले जाईल. V E R E V हे वाळवंट, पूर आणि जंगले यासारख्या आव्हानात्मक भागात वापरण्यासाठी आणि चोरीच्या मोहिमांसाठी बनवण्यात आलेले आहे. अलीकडेच भारत सरकारकडून त्यांना I D X Innovation for Defence Excellence पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. कोणाला? तर प्रवेग डायनॅमिक्स या कंपनीला. संरक्षण क्षेत्रातील सर्वात नवक्रमासाठी हा पुरस्कार दिला जातो. प्रवेग डायनॅमिक्स ही कर्नाटकातील बेंगळुरू येथे स्थित एक भारतीय कंपनी आहे. तिचे काम मोटार वाहने तयार करणे आहे आणि दोन हजार अकरामध्ये तिची स्थापना झालेली आहे. तर बघा, महत्त्वाचा काय मुद्दा आहे? तर भारतातील पहिल्या इलेक्ट्रिक वाहनाचे नाव आहे वीर. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, स्वर्ण जयंती पार्क, रोहिणी, दिल्ली. आंतरराष्ट्रीय आर्य महासंमेलन दोन हजार पंचवीस आयोजन कालावधी होता तीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. आर्य समाजाच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त आणि महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त याचे आयोजन करण्यात आलेले होते. तर बघा, हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आर्य समाजाला आता नुकतेच दीडशे वर्ष पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे वर्धापन दिनानिमित्त याचे आयोजन करण्यात आलेले होते आणि महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त याचे आयोजन करण्यात आलेले होते. कारण हे आकडे महत्त्वाचे आहेत, दीडशे, शंभर, दीडशे, पंच्याहत्तर किंवा दोनशे हे जे संख्या असतात त्याच्यावरती बरेच वेळा क्वेश्चन विचारला जातो की यांची दीडशेवी जयंती कधी साजरी करण्यात आली किंवा दोनशेवी जयंती कधी साजरी करण्यात आली. तर बघा, आर्य समाजाच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त याचे आयोजन करण्यात आलेले होते. आणि दुसरा प्रसंग काय आहे महत्त्वाचा? तर महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जयंतीनिमित्त. यासाठी प्रमुख पाहुणे होते पंतप्रधान नरेंद्र मोदी. आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी एक अठराशे पंच्याहत्तरमध्ये मुंबईत केलेली होती. त्यामुळे आता याला किती वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर बघा, आता दीडशे वर्ष पूर्ण झालेली आहेत.
नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, भारतीय गोल्फपटू अदिती अशोकने मेबँक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये कोणते स्थान पटकावले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सत्तावीसावे. मलेशियामध्ये झालेल्या मेबँक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय गोल्फपटू अदिती अशोकने सत्तावीसावे स्थान पटकावले आहे. अदिती अशोक ही भारतातील आघाडीची महिला गोल्फपटू आहे. अदिती अशोक ही बेंगळुरू, कर्नाटक येथील रहिवासी आहे. दोन हजार सोळा रिओ ऑलिम्पिकमध्ये तिने सहभाग घेतला होता. तसेच दोन हजार वीस टोकियो ऑलिम्पिकमध्ये तिने चौथे स्थान मिळालेले होते, जे भारतासाठी एक ऐतिहासिक कामगिरी ठरली. आशियाई खेळ दोन हजार बावीस या ठिकाणी महिलांच्या वैयक्तिक गटात रौप्य पदक जिंकलेले होते. नेक्स्ट आहे, सामिया सुलुहू हसन कोणत्या देशाच्या पुन्हा राष्ट्रपती झाले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, टांझानिया. टांझानियाच्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत सामिया सुलुहू हसन पुन्हा एकदा विजयी झालेले आहेत. त्यांना सत्त्याण्णव पॉईंट सहासष्ट टक्के मते मिळालेली आहेत. सामिया सुलुहू हसन यांचा कार्यकाळ हा पुढील पाच वर्षांचा असणार आहे. दोन हजार एकवीसमध्ये त्या पहिल्यांदा टांझानियाच्या राष्ट्रपती झाल्या. तसेच त्या टांझानियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती देखील बनलेल्या आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच वायू समन्वय टू सराव कोणी आयोजित केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारतीय लष्कराने. वायू समन्वय टू सराव भारतीय लष्कराने दक्षिण कमान अंतर्गत असलेल्या वाळवंट क्षेत्रात हा वायू संवाद टू नावाचा मेगा ड्रोन आणि काउंटर ड्रोन सराव यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. कोठे पार पडलेला आहे? तर बघा, दक्षिण कमान अंतर्गत असलेल्या वाळवंट क्षेत्रात. हे कुठे आहे? तर राजस्थानच्या सीमावर्ती भागात आहे. कालावधी काय होता? अठ्ठावीस ते एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान. उद्देश होता पुढील पिढीतील युद्ध परिस्थितींमध्ये ऑपरेशनल तयारीची चाचणी घेणे आणि हवाई आणि जमिनीवरील युद्ध घटकांमधील समन्वय मजबूत करणे. तर हा दक्षिण कमान अंतर्गत असलेल्या वाळवंट क्षेत्रात असणारा हा मेघा ड्रोन आणि काउंटर ड्रोन सराव होता. नाव काय होते? वायू संवाद किंवा वायू समन्वय टू सराव. नेक्स्ट आहे, अंगती राजू यांची कोणत्या संस्थेच्या प्रयोगशाळेच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याचे एक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, D R D L. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अंगती राजू यांची डी आर डी ओने हैदराबादमधील संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळेच्या नवीन संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. Solid fuel ducted regiment propulsion तंत्रज्ञानाच्या यशस्वी प्रात्यक्षिकात राजू यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी पृथ्वी, अग्नी P D P T V आणि मिशन शक्ती यासारख्या क्षेपणास्त्रांसाठी द्रव प्रणोदन प्रणाली विकसित करण्यात योगदान दिलेले आहे. त्यांनी प्रतिक्रिया नियंत्रण प्रणाली, हवाई संरक्षण इंटरसेप्टर्स आणि अक्षीय प्रवाह कंप्रेसर डिझाईन आणि विकासात योगदान दिलेले आहे. ते शस्त्रास्त्र संशोधन आणि विकास प्रतिष्ठानचे संचालक होते. त्यांनी advanced rocket system, guided Pinaka आणि advanced to towed artillery gun system यासारख्या प्रकल्पांचे नेतृत्व केलेले आहे. त्यांना आत्मनिर्भरतेतील उत्कृष्टतेसाठी डी आर डी ओ अग्नि पुरस्कारही मिळालेला आहे.
तसेच तेलंगणा सरकारने त्यांना सर्वोत्कृष्ट शास्त्रज्ञ पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. डी आर डी एल ही डी आर डी एल म्हणजे काय? संरक्षण संशोधन आणि विकास प्रयोगशाळा ही भारताच्या क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमाचे प्रमुख संशोधन केंद्र आहे. हे डी आर डी ओ अंतर्गत येते आणि doctor A P J Abdul Kalam क्षेपणास्त्र संकुलाचा एक भाग आहे. नेक्स्ट आहे, इंडिया इंटरनॅशनल बुलियन एक्सचेंज वर कोणत्या बँकेने पहिला सोन्याचा व्यवहार केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एस बी आय. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्टेट बँक ऑफ इंडियाने इंडिया इंटरनॅशनल बुलियन एक्सचेंजवर पहिला सोन्याचा व्यापार केलेला आहे. यामुळे भारताच्या सोने आयात नियंत्रणेत पारदर्शकता आणि सरळता वाढणार आहे. I I B x हे एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे जे सोने आणि चांदीच्या व्यापाराला पारदर्शक बनवते. इंडिया इंटरनॅशनल बुलियन एक्सचेंज हे गिफ्ट सिटी, गुजरात या ठिकाणी स्थित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गोपीचंद हिंदुजा हे कोणत्या समूहाचे अध्यक्ष होते ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर बघा, गोपीचंद हिंदुजा नावामध्ये ज्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, हिंदुजा समूह. हिंदुजा ग्रुपचे अध्यक्ष गोपीचंद हिंदुजा यांचे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लंडनमध्ये वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी निधन झालेले आहे. गोपीचंद हिंदुजा हे व्यावसायिक जगात जी पी म्हणून ओळखले जात होते. हिंदुजा ग्रुपबद्दल थोडक्यात माहिती अभ्यासूया. बघा, स्थापना झालेली आहे एकोणीसशे चौदामध्ये परमानंद दीपचंद हिंदुजा यांनी केलेली आहे. याचे मुख्यालय आहे लंडन, यू के. हिंदुजा कुटुंब हे ब्रिटनमधील सर्वात श्रीमंत कुटुंब मानले जाते. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जा उत्पादन वाढवण्यासाठी आठ नवीन अणुऊर्जा प्रकल्प बांधण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, इराण. इराणच्या अणुऊर्जा संघटनेचे प्रमुख मोहम्मद इस्लामी यांनी घोषणा केलेली आहे की तेहरान आपले स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जा उत्पादन वाढवण्याच्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून रशियाच्या मदतीने आठ नवीन अणुऊर्जा प्रकल्प बांधणार आहे. इराण आणि रशियाने बुशेहरमध्ये चार आणि उत्तर आणि दक्षिण किनारपट्टीवर इतर चार अणुऊर्जा प्रकल्प संयुक्तपणे बांधण्यासाठी एक नवीन करार केलेला आहे. हे प्रकल्प स्थिर, स्वच्छ आणि ऊर्जेचा पुरवठा सुनिश्चित करतील. इराणला अणुऊर्जेपासून वीस हजार मेगावॅटपर्यंत वीज निर्मिती वाढवता येणार आहे. नेक्स्ट आहे, R A D fifty to प्रथिनांचा कोणत्या विद्यापीठाने शोध लावला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, आयोवा विद्यापीठ, अमेरिका. अमेरिकेतील आयोवा विद्यापीठातील शास्त्रज्ञांनी R A D fifty two नावाच्या डी एन ए दुरुस्ती प्रथिनाची एक नवीन रचना शोधून काढली आहे, ज्यामुळे कर्करोगाच्या उपचारात नवीन आशा निर्माण झालेल्या आहेत. डी एन ए दुरुस्ती नसलेल्या कर्करोगांसाठी हे शोध विशेषतः उपयुक्त ठरू शकते. हे विशेषतः स्तनाचा कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग आणि ग्लिओब्लास्टोमा सारख्या कर्करोगांमध्ये उपयुक्त ठरू शकते. नेक्स्ट आहे, उत्तराखंड विधानसभेच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यानिमित्त आयोजित विशेष अधिवेशनाला कोणी संबोधित केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, द्रौपदी मुर्मू, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी. तर बघा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रौप्य महोत्सवानिमित्त उत्तराखंड विधानसभेच्या विशेष अधिवेशनाला संबोधित केलेले आहे. त्यांनी राज्याच्या कामगिरीचे कौतुक केले आणि लोकप्रतिनिधींना लोकांशी संपर्क साधून लोकांची सेवा करण्यास प्रेरित केलेले आहे.
नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी उत्तर प्रदेशपासून वेगळे करून उत्तराखंड राज्याची स्थापना झालेली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.